पैठण सार्वजनिक बांधकाम विभागात कार्यरत असलेले सहाय्यक अभियंता राजेंद्र बोरकर यांना उल्लेखनीय कार्याबद्दल उत्कृष्ट अभियंता पुरस्कार जाहीर झाला असून भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिनानिमित्ताने नागपूर येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते बोरकर यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव पूजा उदावंत यांनी अकरा सप्टेंबर रोजी एक शासन निर्णयानुसार निवडपत्र जाहीर केले असून यामध्ये पैठण तालुक्यातील सहाय्यक अभियंता राजेंद्र बोरकर यांची निवड करण्यात आल्याचं घोषित करण्यात आलंय. राजेंद्र बोरकर हे सध्या पैठण सब डिव्हिजन नंबर तीन पाचोड शाखेमध्ये सहाय्यक अभियंता या पदावर कार्यरत आहेत. भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिनानिमित्ताने पंधरा सप्टेंबरला जागतिक अभियंता दिनी नागपूर येथील एका कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हा उत्कृष्ट अभियंता पुरस्कार राजेंद्र बोरकर यांना मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलाय. सदर पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल पैठण सार्वजनिक बांधकाम विभागातील गणेश यादव, अभियांत्रिकी सहाय्यक प्रमोद मोरे, शाखा अभियंता योगराज चव्हाण, शाखा अभियंता भारत लांडगे यांनी राजेंद्र बोरकर यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Gautam Bankar, M C N news, Paithan.